निरा नरसिंहपूर आणि परिसरात नागपंचमीनिमित्त मंगळागौर उत्साहात साजरी. नागपंचमीनिमित्त निरा नरसिंहपूर, तालुका इंदापूर परिसरातील गावात मंगळागौर उत्साहात साजरी करण्यात आली. महिलांनी पारंपरिक गाणी, फुगड्या व झोक्याच्या खेळाचा आनंद लुटला, तर तरुणांनी पतंग व वावडी उडवण्याचा, सुरलोपाट खेळण्याचा आनंद लुटला. पावसाच्या हलक्या सरींमुळे आनंदात अधिकच भर पडली. पिंपरी बुद्रुक येथील मानकरी पोलीस पाटील वर्धमान आजीनाथ बोडके, ॲडव्होकेट भाग्यवंत बोडके यांच्याकडे परंपरेप्रमाणे मंगळागौर उत्सव साजरा केला जातो. पारंपरिक पूजेनंतर सतीश सूर्यवंशी यांच्या डोक्यावरून मंगळागौरीची प्रतिकृती फटाके वाजवत हलगी लेझिमच्या निनादात गावातून मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर भीमा नदी तीरावर जाऊन आरती करून नदीपात्रात विसर्जन करण्यात आले. यावेळी गावातील महिलांनी गाणी म्हणत मंगळागौरीला निरोप दिला. यावेळेस गावातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. गणेशवाडी येथील मानकरी ज्ञानदेव दशरथ घोगरे व कल्याण जगन्नाथ घोगरे यांच्या पाटीलवाड्याची मातीची प्रतिकृती कोंडिबा कुंभार यांनी तयार केली. प्रतिकृतीच्या वरील बाजूस मातीचे अश्वारूढ देव ठेवण्यात आले. सायंकाळी प्रतिकृती वाजत गाजत भीमा नदीच्या तीरावर नेण्यात आली. नदीकाठावर आरती करून त्याचे नदीत विसर्जन करण्यात आले. तर ओझरे येथील नरसिंह रामचंद्र पालवे यांच्याकडे, गोंदी येथे गोविंद सूळ यांच्याकडे परंपरेने मंगळागौर असते. तर परिसरातील नरसिंहपूर, सराटी, गिरवी, टनू गावातही नागपंचमी सण व मंगळागौर उत्सव साजरा करण्यात आला. पावसाळा सुरू होऊन जवळपास 1.5 महिना संपत आला आहे, तरीसुद्धा पावसाने दांडी मारल्याने शेतकरी राजा चिंतेत आहे. पण आज सायंकाळी मंगळागौर विसर्जनावेळी पावसाने हजेरी लावल्याने सर्वांच्या चेहऱ्यावर हसू दिसून आले. तर महिलांनी जादाचा पाऊस पडून शेतशिवारे फुलू दे असे साकडे मंगळागौरीला घातले. उजनी धरण भरल्याने भीमा नदी भरून वाहू लागली असल्याने शेतकऱ्यांची चिंता मिटल्याचे समाधान दिसून आले. कार्यकारी संपादक SB Tamboli, Times 45 news, Nira Narsinghpur, Indapur. जर आपण Times 45 न्यूज चॅनलला अजूनही नवीन असाल तर Times 45 न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.